शुभ सकाळ सगळ्यांना. जसं कालचा आपला ब्लॉग चालू होता, म्हणजे आपला ब्लॉग सुरू केलेला दिवाळीचा, तो कंटिन्यू चालूच आहे. सो काल दिवाळीची बरेचसे फराळ बनवलेले आहे. एंड ऑफ शेवटची जी करंजी होती ती आम्ही बनवलेली नाही, आज वेगळा आयटम बनवणार आहे. तो ते बनवता बनवता रात्रीचे पुन्हा दोन वाजून गेलेले आहेत. सो तिथे बघू शकता आहोंची देवपूजा झालेली आहे, मुलगा तिकडे किचनमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नरक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी दिवाळी तुम्हा सर्वांना. चला तर आहे तो म्हणजे मटकीच्या पुऱ्या. सो इथे बघू शकता हे जे मध्ये मध्ये असे गोल गोल दिसत आहे ह्या मटकी आहेत. जर कोणाला ह्याची रेसिपी पूर्ण हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपल्या ज्या मटकीच्या पुऱ्या आहेत ते बनवण्याचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या बनवून घेते. साईज असा छोटा ठेवला छान वाटतो. आपण ह्याला तेलातून फ्राय करून घेणार आहोत. पुऱ्या काढून झालेल्या आहेत आणि आता आपण फ्राय करत आहोत. सो आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर डिनरला.
हा, जरा ब्लॉग काढायला बरं येईल.
आपल्या मटकीच्या पुऱ्याचा जो व्हिडिओ चालू होता तो झालेला आहे. सो मटकीच्या पुऱ्या बनवून झालेला आणि खूप थकलो आणि दिवाळीचा पहिला दिवस आहे. सो चला बाहेर डिनरला.
काय?
सो मस्त असं स्टार्टरमध्ये आम्ही मागवलेलं आहे पनीर चिली ड्राय.
हा, आयोडीन टेस्ट.